मित्रांनो, मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सत्तावन्न वर्षांनंतर ग्रहांचा महाकुंभ भरतोय असं म्हणायला हरकत नाही, कारण अनेक ग्रह एकाच राशीमध्ये असं चित्र मार्च महिन्यामध्ये बघायला मिळणार आहे आणि त्यामुळेच पाच राशींना करिअरमध्ये भरघोस अशी प्रगती या काळामध्ये पाहायला मिळेल. कोणत्या आहेत त्या राशी आणि कोणतं आहे ते ग्रहमान, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार मार्च दोन हजार पंचवीस मध्ये ग्रहांच्या संक्रमणामुळे मोठे बदल होणार आहेत. जसं की मीन राशीत सहा ग्रह एकत्र आल्याचं चित्र मार्च महिन्यामध्ये दिसेल. मार्च महिन्यामध्ये राहू आणि शुक्र मीन राशीमध्ये तर असतीलच. एकोणतीस मार्चला शनी ग्रह सुद्धा मीन राशीमध्ये प्रवेश करेल. त्याचबरोबर चौदा मार्च नंतर सूर्य देखील मीन राशीत असेल. अठ्ठावीस मार्चला चंद्राचं सुद्धा मीन राशीत संक्रमण होईल. एकंदरीतच एकोणतीस मार्चला मीन राशीमध्ये सहा ग्रह एकत्र आल्याचं दिसून येईल आणि याच सगळ्याचे परिणाम काही राशींवर होणार आहेत. तर आता बघूया लाभ होणाऱ्या राशी कोणत्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास. या सगळ्या मार्चमध्ये होणाऱ्या ग्रहांच्या संक्रमणाचा लाभ वृषभ राशीला होताना दिसेल. मार्च महिन्यातलं हे संक्रमण वृषभ राशीसाठी फायदेशीर ठरेल. कसं फायदेशीर ठरेल तर या काळात आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होताना दिसेल. गुंतवणुकीच्या दृष्टीने सुद्धा हा काळ चांगला असेल आणि तुमचा गुंतवणुकीतून चांगला फायदा सुद्धा होताना दिसेल. करिअरमध्ये प्रगतीच्या चांगल्या संधी उपलब्ध होतील आणि तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या सुद्धा सोपवल्या जातील. वैयक्तिक आयुष्यात सुद्धा आनंद आणि शांती राहील. त्याचबरोबर तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी सुद्धा मिळेल. या सगळ्या ग्रहमानाचा लाभ होणारी आणखीन एक रास आहे, ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीवर सुद्धा मार्च महिन्यातल्या ग्रहमानाचा सकारात्मक परिणाम होताना दिसेल. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल. आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुमची जी प्रलंबित कामं आहे, जी कामं अडकून पडलेली आहेत ती सुद्धा पूर्ण होऊ शकतात. वैयक्तिक जीवनात समृद्धी येईल. तुमच्या नवीन काही ओळखी या काळामध्ये होतील, ज्याचा लाभ तुम्हाला होईल. तुमच्या व्यावसायिक जीवनात, करिअरच्या बाबतीत होईल. तुमच्या ध्येयांना साध्य करण्यासाठी हा काळ चांगला म्हणावा लागेल. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. त्याचबरोबर तुमच्या प्रियजनांसोबतचे तुमचे नाते सुद्धा मजबूत होईल आणि जर ते मजबूत नसेल तर ते मजबूत करण्यासाठीचा हा एक चांगला काळ असेल. त्यानंतर लाभ होणारी आणखीन एक रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना करिअरमध्ये आर्थिक लाभासह नवीन संधी बघायला मिळतील. तुम्ही सर्जनशील कामांमध्ये यशस्वी व्हाल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. वैयक्तिक जीवनात सुद्धा प्रेम आणि सुसंवाद राहील. तुमच्या कौशल्यांना चालना देण्यासाठी आणि नवीन संधींचा फायदा घेण्यासाठी ही योग्य वेळ आहे. त्यामुळे कुठेही कसूर तुमच्या कामामध्ये ठेवू नका. कष्ट आणि प्रामाणिक मेहनत करा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. इतकंच नाही तर तुमच्या जीवनात सुद्धा सुधारणा होईल.
लाभ होणारी आणखीन एक रास म्हणजेच धनुरास. धनुराशीच्या लोकांवर या ग्रहमानाचा व्यापक आणि खोल असा सकारात्मक परिणाम होईल. या काळात तुमचे संवाद कौशल्य सुधारेल, ज्यामुळे व्यावसायिक संभाषणात तुम्हाला यश येईल. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. शिक्षण क्षेत्रातही प्रगती होईल. वैयक्तिक आयुष्यातही नातेसंबंध अधिक मजबूत होतील आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा मिळताना दिसेल. तुमची ध्येय साध्य करण्यासाठी, नवीन संधींचा फायदा घेण्यासाठी हा काळ योग्य ठरेल. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीच्या लोकांना सुद्धा स्थिरता आणि समृद्धी हा काळ दाखवेल. तुमच्या करिअरमध्ये कठोर परिश्रम तुम्ही करत आहात, त्याचं फळ तुम्हाला मिळेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. संपत्ती जमा करण्यासाठी अर्थात पैसे वाचवण्यासाठी हा काळ अतिशय उत्तम आहे. दीर्घकालीन गुंतवणुकीतून नफा मिळेल. वैयक्तिक जीवनातही संतुलन राहील. तुम्हाला मानसिक शांती मिळेल. तुमच्या ध्येयांना साध्य करण्यासाठी आणि जीवनात स्थिरता आणण्यासाठी हा एक चांगला काळ सिद्ध होईल. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना मार्च महिन्यामध्ये सकारात्मक परिणाम त्यांच्या करिअरमध्ये, वैयक्तिक जीवनात मिळू शकतात. मंडळी, त्याचबरोबर या राशींव्यतिरिक्त आणखीन एक रास आहे ज्यांना मार्चमध्ये लाभ होऊ शकतो आणि ती म्हणजे मकर रास. कारण मकर राशीची साडेसाती एकोणतीस मार्चला संपते आहे. मकर राशीच्या लोकांनी काढलेला सगळा त्रास आता दूर होईल असं म्हणायला हरकत नाही, कारण एकोणतीस मार्चला शनी ग्रह मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि तेव्हा मकर राशीच्या लोकांची साडेसाती संपुष्टात येईल. नवीन संधींनी भरलेला हा काळ तुमच्यासाठी असेल. व्यावसायिक उपक्रमांची पायाभरणी होऊ शकते. त्याचबरोबर करिअरमध्ये सुद्धा मोठी संधी मिळू शकते. फक्त कोणताही निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. तज्ज्ञ अनुभवी व्यक्तींचा सल्ला अवश्य घ्या.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.